लोळण.
क‌ष्ण घालीतो लोळण.
आली यशोदा धावून.
आली यशोदा धावून.
काय रे बाळा पाहिजे तुझला देते मी आणून.
काय रे बाळा पाहिजे तुझला देते मी आणून.
आई मला चेंडू दे आणून.
आई मला चेंडू दे आणून.
त्याचा चांदोबा दे करून.
त्याचा चांदोबा दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
कृष्ण घालीतो लोळण.
क‌ष्ण घालीतो लोळण.
काय कृष्ण घालीते त्याची गोटी दे करून.
त्याची गोटी दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
क‌ष्ण घालीतो लोळण.
क‌ष्ण घालीतो लोळण.
आली यशोदा धावून.
आली यशोदा धावून.
काय रे बाळा पाहिजे तुझला देते मी आणून.
काय रे बाळा पाहिजे तुझला देते मी आणून.
आई मला चाबूक दे आणून.
आई मला चाबूक दे आणून.
त्याचा सर्प दे करून.
त्याचा सर्प दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
क‌ष्ण घालीतो लोळण.
क‌ष्ण घालीतो लोळण.
आली यशोदा धावून.
आली यशोदा धावून.
काय रे बाळा पाहिजे तुझला देते मी आणून.
काय रे बाळा पाहिजे तुझला देते मी आणून.
आई मला विंचू दे धरून.
आई मला विंचू दे धरून.
त्याची अंगठी दे करून.
त्याची अंगठी दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझ जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.